श्री गणेशाय नमः. मी पौर्णिमा याविषयी तुम्हाला माहिती सांगत आहे, पण तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. पौर्णिमा प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील शेवटच्या तिथीला पौर्णिमा म्हणतात. चंद्राच्या ज्या सोळा कला सांगितलेल्या आहेत त्या सोळा कलातीत पौर्णिमेचा चंद्र हा परिपूर्ण असतो, म्हणून या तिथीला पौर्णिमा, पूर्णिमा हे नाव आहे. या तिथीची हेमाद्रीने व्याख्या अशी केली आहे की पूर्णमासो भवेद यस्यां पूर्णमासी ततः स्मृता. ज्या तिथीच्या ठिकाणी मास पूर्ण होतो ती पौर्णिमा होय. ही व्याख्या पौर्णिमांत मासाला विचारात घेऊन केलेली आहे. पौर्णिमांत व आमांत या महिन्यांची माहिती चैत्र महिन्याच्या अगोदरपासून आपल्याला माहीत होते. पौर्णिमेचे दोन प्रकार आहेत, एक अनुमती आणि दुसरं राका. म्हणजे अनुमती पौर्णिमा आणि राका पौर्णिमा. तर कसं काय की जेव्हा सोळा कलांऐवजी पंधरा कलांची पौर्णिमा असते, म्हणजे पंधरा कलांच्या पौर्णिमेला अनुमती असे म्हणतात. आणि जेव्हा पौर्णिमा ही सोळा कलांची असते तेव्हा तिला राका असं म्हणतात. म्हणजे या दिवशी रवी आणि चंद्र यामधील अंतर एकशे ऐंशी अंश असते. महापौर्णिमा नावाची आणखीन एक पौर्णिमा आहे. प्रत्येक महिन्याच्या विशिष्ट नक्षत्रामुळे चैत्र, वैशाखादी नावे मिळालेली आहेत. जसे चैत्र मासात पौर्णिमेच्या जवळपास चित्रा नक्षत्र असते, म्हणून तो चित महिना चैत्र होय. अशा प्रकारे बाराही महिन्यांची नावे आहेत. जेव्हा ज्या नक्षत्रावरून महिन्याला नाव मिळाले आहे त्या नक्षत्री पूर्ण चंद्र गुरु गुरुसहित असतो तेव्हा त्या पौर्णिमेला महापौर्णिमा असं म्हणतात. अशा पौर्णिमेच्या दिवशी स्नान, उपवास वगैरे गोष्टींचे महाफल असते. आता आपण अश्विन पौर्णिमेची माहिती बघूया. अश्विन पौर्णिमा, या पौर्णिमेला कार्तिक स्नानारंभ होतो. या स्नानाची समाप्ती कार्तिक पौर्णिमेलाच होते. ज्यांना महिनाभर स्नान करणे शक्य नसेल त्यांनी कार्तिक शुक्ल एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत निदान पाच दिवस स्नान करावे. हे स्नान पहाटे करावयाचे असते. या व्रतामुळे पापशालन होते. या पौर्णिमेत ज्येष्ठ अपत्यास ओवाळण्यास सांगितलेले आहे. याच पौर्णिमेला नवान्न पौर्णिमा असे म्हणतात. याच दिवशी अग्रयण म्हणजे इष्टी केली जाते. म्हणजे ज्या विधीने नवीन धान्य देवतांना अर्पण करतात किंवा जो विधी केल्यावर नवीन धान्य भक्षण करतात त्याला अग्रयण असे म्हणतात. प्रत्येक नवीन धान्याच्या वेळी आग्रयण करावे. शरद ऋतूत भात तयार होत असल्याने ही इष्टी भातानेच करावी. या इष्टीच्या इंद्राग्नी, विश्वदेव, द्यावा पृथ्वी व सोम या देवता आहेत.
आता मी तुम्हाला कार कोजागिरी पौर्णिमा याविषयी माहिती सांगत आहे. तर अश्विन पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असं म्हणतात. या दिवशी रात्री लक्ष्मी व इंद्र यांची पूजा करतात. चंद्राला आटीव दुधाचा नैवेद्य दाखविला जातो. रात्रभर जागरण करतात. मध्यरात्री चंद्रमंडलातून लक्ष्मी पृथ्वीवर उतरते आणि विचारते, को जागरती, कोण जागे आहे? जो जागा असेल त्याला ती धन धान्य संपत्ती देते असे सांगितले आहे. या दिवशी रस्ते स्वच्छ करावेत, घरे सजवावीत, अग्नीची पूजा करावी असे पुराणात सांगितले आहे. या पौर्णिमेची कथासुद्धा मी अगोदर सांगितलेली आहे. या महिन्यात वर्षा ऋतू संपलेला असतो. आकाश स्वच्छ असते, चांदणे असते. चांदण्यात इष्टमित्रांसमवेत जागरण करणे आणि वर्षा ऋतूनंतरच्या पहिल्याच पौर्णिमेला चंद्रप्रकाशातील सुंदर दृश्य पाहणे यात आपल्या पूर्वसुरींची रसिकता व सौंदर्यदृष्टीही दिसून येते. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. आज कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी कोण जागा आहे? खऱ्या अर्थाने कोण जागा आहे? सजग आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून आल्यावर हा जो मानव देह लाभला आहे त्याचे सार्थक व्हावे यासाठी कोण जागृत आहे याचं दरवर्षी स्मरण करून देण्यासाठी ही कोजागिरी पौर्णिमा आहे. मसाला दुधाचा आस्वाद घेताना याची आठवण मात्र ठेवायची आहे. मागच्या कोजागिरीचा मी आणि आजच्या कोजागिरीचा मी यात काय फरक आहे हे पडताळून पाहायला हवं. सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा. महिषासुराचा वध केल्यानंतर देवी दोन दिवसानंतर विश्रांती घेते, झोपते. ती कोजागिरी पौर्णिमा या दिवशी जागी होते. खूप देशात लक्ष्मी विष्णूची पूजा केली जाते. चंद्र सोळा कलांमध्ये असल्यामुळे पृथ्वीच्या अगदी जवळ असतो. आटीव मसाला दूध करून चंद्राच्या किरणांनी ते गार केले की ते औषधी परिणामांनी युक्त होते. ते रात्री बारा नंतर प्राशन केले की आरोग्यदायी होते. त्या दिवशी पचायला हलके अन्न घ्यावे म्हणून भेळ केली जाते. सर्वांना भेळेसारख्या खमंग आणि मसालायुक्त आटीव दुधासारख्या स्नेहशील शुभेच्छा. जगणं खूप सुंदर आहे, त्यावर हिरमसू नका.
एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तुडू नका. सगळं मनासारखं होतं असं नाही, पण मनासारखं झालेलं विसरू नका. सुटतो काही जणांचा हात नकळत, पण धरलेला हात सोडू नका. जर कोणी तुमचे मन तोडलं तर निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियम आहे. ज्या झाडावर गोड फळं असतात त्याच झाडावर लोक जास्त दगड मारतात. जय गुरुदेव दत्त. आपणास व आपल्या पूर्ण सुखी परिवारास कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक कोटी मंगलमय शुभेच्छा. आपला दिवस आनंदात जावो. श्री ओम श्री महालक्ष्मीभ्या नमः. नमस्ते अस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्ते. शुभं भवतु.